नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि पॅन इंडियामध्ये तुमचं स्वागत. मंडळी, आचारसंहिता लागू झाल्यानंतर महायुती सरकारने लाडक्या बहिणींचा हप्ता बंद केला होता, पण 2 महिन्यांचे पैसे अगोदरच महिलांच्या खात्यामध्ये जमा केले होते. आता लाडक्या बहिणींचा डिसेंबरचा हप्ता कधी येणार याची सर्वांनाच उत्सुकता होती. लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेनेच महायुतीला पुन्हा सत्तेवर बसवलं. निवडणूक काळात लाडक्या बहिणीचा हप्ता हा 1,500हून 2100 रुपये करण्याचं आश्वासन सुद्धा महायुती सरकारनं दिलं होतं. याच लाडकी बहीण योजनेबाबत आता एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. काही महिलांच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झाली आहे. ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरले होते व ज्यांना अद्याप एकही हप्ता आलेला नाही, अशा महिलांच्या खात्यावर शुक्रवारपासून पैसे द्यायला सुरुवात झालेली आहे. या योजनेत काही महिलांना फक्त 1-2 हप्त्याचेच पैसे मिळाले होते, मात्र बाकीचे पैसे हे मिळालेले नव्हते. त्या महिलांच्या खात्यातही आता पैसे यायला सुरुवात झाली आहे. शासनाने दिलेल्या आकडेवारीनुसार राज्यातील 2 कोटी 40 लाख महिला या लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरल्या होत्या. त्यातील ज्या महिलांना पैसे मिळालेले नव्हते त्या महिलांना पैसे द्यायला सुरुवात झाली आहे. विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत महायुती सरकारने लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं. विरोधकांनीही महालक्ष्मी योजनेतून 3000 रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र महिलांनी महाविकास आघाडी सरकारला सपशेल नाकारलं. आता महायुती सरकार लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता 2100 रुपये देणार की थेट नव्या वर्षामध्ये 2100 रुपये देणार हे मात्र अजून ठरलेलं नाहीये. कदाचित नव्या वर्षामध्ये वाढीव 2100 रुपये मिळण्याची शक्यताही व्यक्त केली जाते. दुसरीकडे पहिल्या अर्थसंकल्पामध्ये यावर तरतूद करून त्यानंतरही 2100 रुपये मिळतील असंही काहींचं म्हणणं आहे. असं झालं तर लाडक्या बहिणींना 2100 रुपयांसाठी वाट पाहावी लागेल. डिसेंबरच्या हप्त्याबाबत बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं होतं की पहिल्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आमची त्यावर चर्चा झाली आहे. आम्ही अधिकाऱ्यांना डिसेंबरच्या हप्त्याबाबत सूचना केलाय, त्यामुळे लाडक्या बहिणींचा डिसेंबरचा हप्ता सुद्धा लवकर मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होतीये. मात्र लाडक्या बहिणींबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 2100 रुपयांचं आश्वासन पूर्ण करण्यासाठी राज्याचे आर्थिक सोर्स तपासावे लागतील असं सांगितलं आहे. त्यामुळे कदाचित डिसेंबरचा हप्ता हा पहिल्याप्रमाणेच म्हणजे 1500 रुपयेच मिळेल असं सुद्धा काहींचं म्हणणं आहे. राज्यात पुन्हा एकदा महायुतीने सरकार स्थापन केलंय. या सरकार स्थापनेमध्ये लाडक्या बहिणींचा महत्त्वाचा वाटा आहे. आता सत्तेत आल्यावर लाडक्या बहिणींच्या अर्जांची छाननी होणार व योग्य लाभार्थ्यांनाच पैसे मिळणार अशा चर्चा सुरू होत्या. मात्र आता या चर्चांवर राष्ट्रवादीचे आमदार व माजी मंत्री अदिती तटकरे यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. लाडकी बहीण योजनेच्या होणाऱ्या लाभार्थी महिलांची संख्या कमी होणार का या प्रश्नावर अदिती तटकरे यांनी माहिती दिली. त्या म्हणाल्या की लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या अर्जाची छाननी करण्याचा कोणताही विचार नाही. याबाबत सुरू असलेली चर्चा चुकीची आहे. आम्ही अतिशय योग्यरित्या ही योजना राबवली आहे आणि राज्यातील 2 कोटी 40 लाख महिलांच्या अर्जाची व्यवस्थित छाननी करून त्या सर्व महिलांना लाभ दिलेला आहे. या सर्व अर्जांची पडताळणी त्यावेळीच योग्य पद्धतीने झाली आहे अशी माहिती तटकरे यांनी दिली. या अर्जांची छाननी होणार का या प्रश्नावर तटकरे म्हणाल्या, सर्व अर्जांची छाननी झालेली आहे, मात्र एखाद्या बाबतीत तक्रार आली तर छाननी करण्यात येईल. मी महिला व बालविकास मंत्री होते, त्यावेळी माझ्याकडे एकही तक्रार आली नाही. आता नव्याने काही तक्रारी आल्या असतील तर मला माहित नाही, मात्र तक्रारी जर आल्या असतील तर त्या अर्जांची छाननी होईल, असंही तटकरे यांनी स्पष्ट केले. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवीन माहितीसाठी आमच्या Oneindia Marathi या चॅनलला आता सबस्क्राईब करा.